नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडता अगदी झटपट होणारा पास्ता. लहान असोत किंवा मोठे, सगळ्यांना पास्ता खूप आवडतो, बरोबर? मग बाहेर कशाला जायचं? आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल पास्ता घरच्या घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागलेले इन्ग्रेडियंट्स आहेत. आपण घेतलेले आहेत दोन कॅप्सिकम चिरून घेतलेले आहेत, दोन टमाटर चिरून घेतलेले आहेत, मस्तपैकी असे चॉप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कांदा दिसत आहे, दोन कांदे आपण घेतलेले आहेत, ते पण चिरून घेतलेले आहेत. आणि हे गाजर घेतलेले आहेत. तर हे व्हेजिटेबल आपण कापून घेतलेले आहेत, दोन गाजर. आणि त्याच्यानंतर जिंजर गार्लिकची पेस्ट आहे, ती आपण एका डिशमध्ये घेतलेली, एका वाटीमध्ये घेतलेली आहे. तर हे सर्व आपण, अ, जे व्हेजिटेबल्स आहेत ते मस्तपैकी असे चिरून घेतलेले आहे. बघा मस्त अशी हेल्दी डिश होणार आहे. पास्ता तर बघा सगळ्यांनाच आवडतो, तर तोच आपण आज प्रिपेअर करत आहोत. तर आपण इकडे, अ, दोन चमचे तेल घेतलेलं होतं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये अलगद असा कांदा टाकलेला आहे. तर मस्त असा तो कांदा फ्राय होऊ द्यायचा आहे, कांद्याचा असा तडका सुटू द्यायचा आहे, असा वास दरवळू द्यायचा आहे आपल्या घरामध्ये. तर मस्तपैकी आपला हा कांदा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लाईक एक मिनटं लागणार आहे हा कांदा फ्राय होण्यासाठी. तर पास्ता ही डिश इटालियन डिश आहे आणि आपल्या इंडियामध्ये आल्यावर, भारतामध्ये आल्यावर भरपूर त्याच्यामध्ये असे एक्सपेरिमेंट झालेत. बोलू शकतो इंडो पास्ता असा तयार करणार आहोत आपण. असं म्हणजे असं Homemade Pasta आहे हा, ज्या की गृहिणी घरी पण बनवू शकतात. आपण हा पास्ता, अ, जो पास्ता असतो स्पायरल पास्ता आपण बनवणार आहोत. त्या पाईप्सने आणलेले आहेत आपण, पण स्पायरल पास्ता आणलेला आहे, तो आपण ऑर्डर केलेला आहे ऑनलाईन. आणि हे आहे आपण गाजर, चॉप केलेले गाजर आपण ॲड केलेले आहेत कढईमध्ये. बघा किती सुंदर अशी रंगसंगती आलेले आहेत. जेवण बनवणं पण ना ही एक कला आहे. तर, अ, मी तर आता इथे कॅमेरा पकडत आहे, मी व्हिडिओजला आवाज देत आहेत, पण मी माझ्या मम्मीबरोबर भरपूर अशा गोष्टी शिकत आहेत. आणि हे एक काहीतरी एक बोलू शकतात ना, एक शिक्षण आहे, अ, ही पाककृ कृती कला आहे असं तुम्ही बोलू शकता. तर ही भरपूर आयुष्यामध्ये माणसाच्या साथ देते. आपण जिंजर गार्लिक पेस्ट टाकल्यानंतर त्याच्यानंतर आपण टाकलेले आहेत ग्रीन, अ, कॅप्सिकम. कॅप्सिकम इथे घेतलेलं आहे म्हणजे ढोबळी मिरची. आणि त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे टमाटर, चॉप केलेले टमाटर आपण ॲड केलेले आहेत. त्या सर्व गोष्टी आपल्याला आता मस्तपैकी सौते करून घ्यायच्या आहेत. सौते म्हणजे असं म्हणतात ना की त्याला वाफवून थोडंसं तेल ॲड करून असं त्याला मिक्सचर ना त्याचं फ्राय करून घ्यायचं आहे. असं म्हणजे वाफवून घ्यायचं आहे ते, असं मस्तपैकी ना त्याला आपण हलवून घ्यायचं आहे. बघा किती छान रंगसंगती आलेल्या आहेत. गाजरचा भगवा कलर आहे, त्याच्यानंतर कॅप्सिकमचा हिरवा मिरचीचा कलर आहे, त्याच्यानंतर टमाटरचा लाल असा भडक कलर आहे. तर माझ्या तोंडाला ना भरपूर पाणी सुटलेलं आहे. हे व्हेजिटेबल्स असं आता आपण हे सौते करून घेत आहोत. मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
ह्याला ॲटलिस्ट लाईक दोन दोन मिनटं तरी आपण असं हलवून घ्यायचे, दोन ते तीन मिनटं पॅनमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण टेस्टनुसार सॉल्ट ॲड केलेला आहे. आता थोडीशी आपण हळद, जी हळद जी आहे ती पिंच ऑफ, म्हणजे अर्धा चमचा जो असतो तुम्ही बघत आहात, अर्धा चमचाच आम्ही ॲड केलेली आहे हळद. ही मस्तपैकी ॲड करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपला हा आलेला आहे पास्ता मसाला. तो आम्ही तुम्ही बघू शकता जो ब्रँड यूज केलेला आहे, not paid promotion. जो ब्रँड आम्ही यूज केलेला आहे तो कॅचचा ब्रँड आहे पास्ता मसाला. वा, त्या पास्ता मसाल्याचा वास ना असं काहीतरी मस्त येत होता ना, असं काहीतरी पेरी पेरी असतो ना मसाला, तोच असा मसाला वाटत होता. आणि त्याच्यामुळे असा मस्त असा सुगंध सुटला ना ह्या ह्या भाजीला. आता हे सगळं आपण असं फ्राय करून घ्यायचं आहे. ह्या भाज्या अशा सगळ्या अशा मिक्स करून घ्यायच्या मसाल्यामध्ये. प्रत्येक भाजीच्या कणाला मसाला लागला पाहिजे असा. आणि कोणाकोणाला पास्ता ही डिश आवडते त्यांनी जरूर कमेंट करा. हा आपण असा डायरेक्ट पास्ता टाकलेला आहे. तुम्ही म्हणणार की हा पास्ता पहिला बॉईल करून घ्यायचा आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आम्ही कोणत्या पद्धतीने बनवतो तो पा आम्ही ती पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये पास्ता टाकून घेतलेला आहे. जास्त काही नाही, फक्त आता ह्याच्यात दोन कप पाणी टाकायचं आहे. तर हे आपण पाणी ॲड केलेलं आहे. आपल्या भाज्या तर मस्त अशा सॉते झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये पा आता पास्ता ॲड करून पाणी ॲड केलेलं आहे. तर जास्त काही मोठं रॉकेट सायन्स नाही, मुलं पण ही डिश बनवू शकतात. बट अंडर the जे असतात ना मोठ्यांच्या गायडन्सनी ते बनवू शकतात. पण अशी मस्त सर्वाईव्ह करण्यासाठी एक छान डिश आहे. जसं आपण बोलतो ना टू मिनिट्स मॅगी बनवलं घरी, तर पास्ता पण तशीच एक प्रोसेस आहे. पास्ता पण आपण बनवू शकतो. आता हे मस्तपैकी ना वाफून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी लागणार आहे पाच ते दहा मिनटं आपण ह्याला गॅसवरती ना चांगला असं मस्तपैकी फक्कड असं वाफून घ्यायचं. बघा किती सुंदर अशी रंगसंगती आलेला आहे. पिवळ्या कलरचा स्पायरल पास्ता आपण इथे यूज केलेला आहे. आता पाच ते दहा मिनटं ना ह्याला झाकण लावून कवर करून मस्तपैकी हा वाफून घ्यायचा आहे. पास्ता माझी तर भरपूर फेवरेट डिश आहे. पिझ्झा असो पास्ता असो, बघा किती छान कलर आलेला आहे. बघा मस्त असा सॉस त्याला मॅरिनेट झालेला आहे. जो मसाला होता तो मसाला, त्या भाज्या, मस्त असा कलर चढलेला आहे त्याला. चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मस्त असा कलर सुटलेला आहे. भरपूर असं सुंदर आणि सॉफ्ट झालेला आहे, मॉइस्ट झालेला आहे पाण्याच्या वाफेमुळे. तर मस्तपैकी आता एका व्हाईट डिशमध्ये आपण घेऊया आणि तो सर्व करून घेऊया. मला तर आता भरपूर पाणी सुटलेलं आहे तोंडाला. आता मी तर मस्त प्लेट घेऊन बसलोय. हे बघा ही आपण सर्व केली आहे गरमागरम पास्ताची डिश. तर तुम्ही कधीही खाऊ शकता पास्ता, लंच टाईम असो, डिनर टाईम असो, एनी टाईम. जे बॅचलर्स असतात ना त्यांनी तर मस्तपैकी मॅगी, पास्ता हे असे घरात भरून ठेवायचे. ते काय म्हणतात ना की एनी टाईम फूड.
जेव्हा जेव्हा भूक लागते तेव्हा तेव्हा हे बनवून खायचं. आणि ही अशी सोपी डिश आहे की मुलं पण ही डिश अशी बनवू शकतात, बट हे आपल्या पॅरेंट्सच्या गायडन्सनी बनवायचं आहे. तर भरपूर कमी वेळात होणारी ही डिश आहे. जरूर तुम्ही ही डिश करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. आणि please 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 it's a humble request you all, Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरघोस प्रतिसाद द्या आपल्या चॅनलला. आणि येस, भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.